मैत्रिणींनो नमस्कार. स्टार्ट करूया आजचा एपिसोड. आजचा एपिसोड एक खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सारंगला ऐश्वर्याचं सत्य समजणार आहे, तर चला मग स्टार्ट करूया. कोर्टामध्ये एक व्हिडिओ दाखवला जातो आणि तो मोबाईल सौमित्राच्या हातात असतो. जानकी ओरडू ओरडू विचारते, सौमित्र भाऊजी काय आहे त्यात सांगा ना. आणि जज मॅडम म्हणतात, तुम्हीही बघा आणि आम्हालाही सांगा. जानकीच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो आणि जानकी तो व्हिडिओ पाहते. त्या व्हिडिओमध्ये पिवळी साडी घातलेली म्हणजे जानकीसारखीच साडी असते आणि तिचा पदर पूर्ण अंगावर घेतलेला असतो, तिचा चेहरा दिसत नाही आणि लताचा पूर्ण चेहरा दिसतो आणि ती पाण्यामध्ये ढकलून देते. हा व्हिडिओ पाहून जानकी तिथंच बेशुद्ध पडते. हे पाहून सगळं कोर्ट हादरतं आणि ऋषिकेश उठून तिच्याजवळ जातो. जानकी जानकी डोळे उघड म्हणतो. अवंतिका पण तिच्याजवळ जाते आणि म्हणते, वहिनी प्लीज डोळे उघडा ना, काय झालंय तुम्हाला? विरुद्ध पक्षाचे वकील म्हणतात, माझा असा दावा आहे, खरे पुरावे तुमच्या समोर आल्यामुळे आरोपी आता नाटक करतोय. आणि सौमित्र तेवढ्याच रागानं उठतो आणि म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड. अहो तुम्ही त्यांची अवस्था बघू शकताय, त्यांना आताच कळलंय की त्यांच्या आईबरोबर असं काहीतरी झालंय. मी म्हणतो कुठल्याही व्यक्तीला जर असं कळलं ना त्याच्या आईबरोबर असं घडलंय. सौमित्र थोडा वेळ थांबतो आणि म्हणतो, माय लॉर्ड प्लीज मी रिक्वेस्ट करतो कोर्टाला. आणि विरुद्ध पक्षी आणि सौमित्र याच्यामध्ये तू तू मैं मैं होते. त्या दोघांचे जोरात भांडणं दाखवलेले आहेत, पण आपल्याला ते काय म्हणतायत ते ऐकवत नाहीत. जज मॅडम ऑर्डर ऑर्डर म्हणतात आणि पुढे बोलतात, ह्या केसची सेन्सिटिव्हिटी बघता हे कोर्ट माणुसकीच्या मार्गाने जात आहे. जोपर्यंत जानकी रणदिवे यांना बरं वाटत नाही तोपर्यंत या केसचे हिअरिंग पुढे ढकलण्यात येत आहेत. हे ऐकून ऐश्वर्या डोळे झाकते आणि चुचकारा मारते. सारंग तिच्याकडे पाहतो. जज मॅडम पुढे म्हणतात, हे कोर्ट पोलिसांना आदेश देत आहे, या केसचा योग्य त्या दिशेने तपास करावा. मिसेस रणदिवे यांची तब्येत बरी झाल्यावर हा खटला पुन्हा सुरू होईल. तोपर्यंत मिसेस जानकी रणदिवे हे शहर सोडून कुठेही जाणार नाहीत. ऋषिकेशच्या मांडीवर जानकी असते आणि तो तिला म्हणत असतो, जानकी डोळे उघड जानकी. जानकीला बेशुद्ध अवस्थेमध्ये सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं. आशीर्वाद बंगल्यामध्ये नाना, आई, सारंग आणि ऐश्वर्या असतात हॉलमध्ये. आणि नाना म्हणतात, काय जानकीला चक्कर आली आणि चक्कर येऊन पडली? सारंग म्हणतो, हो जानकी वहिनीला चक्कर आली, सिटी हॉस्पिटलला ॲडमिट पण केलंय. सौमित्र दादा, ऋषिकेश दादा तिथेच गेलेत. नाना हात जोडतात आणि म्हणतात, अरे देवा, जानकी लवकर शुद्धीवर यायला हवी. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, झोपीचं सोंग घेणारा माणूस त्याला हवं तेव्हा शुद्धीवर येतो. ऐश्वर्या आईला म्हणते, अहो आई काही नाही, चक्कर बिक्कर काही आली नाहीये तिला, तिचं खरं समोर आलं ना म्हणून तिने फक्त नाटक केलंय. ऐश्वर्या पुढे म्हणते, ते सिरियलमध्ये नाही का हिरोईन असं डोक्याला लावून चक्कर येऊन खाली पडतात, तेवढंच काय ते झालंय. आणि त्यावर नाना ओरडून म्हणतात, ऐश्वर्या तू जरा गप्प बस, अगं इथं प्रसंग किती गंभीर आहे आणि तुला काय सुचतंय असं बोलायला हां. आणि त्यावर सारंग म्हणतो, वा नाना वा, म्हणजे जानकी वहिनीने तिच्या आईला पाण्यात ढकललं, तुम्हाला मात्र ऐश्वर्याचीच चूक दिसते. आणि त्यावर नाना म्हणतात, हे बघ सारंग, जानकी कधीही चुकीचं काहीच करणार नाही, माझा विश्वास आहे तिच्यावर. आणि सारंग म्हणतो, विश्वास आहे ना तो जरा बाजूला ठेवा, काय आहे ना आपलं मन कधी कधी फसवतं आपल्याला, पण आपलं मन कधी नाही फसवत आपल्याला. आणि तो खिशातून मोबाईल काढतो आणि म्हणतो, मी आता जे दाखवतोय ना ते बघा. आणि त्यावर नाना म्हणतात, मला काही बघायचं नाहीये. सारंग पुढे म्हणतो, या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की जानकी वहिनीने लताबाईला पाण्यात ढकललं, बघा. नाना परत म्हणतात, मी काही एक बघणार नाहीये आणि मला बघायची इच्छा पण नाहीये, माझा कशावरच विश्वास बसणार नाही. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, घ्या, नानाचा तर विश्वासच नाहीये. आणि सुमित्रा आईला म्हणते, आई निदान तुमचा तर विश्वास आहे ना? सुमित्रा आई म्हणते, हे बघ, खरं खोटं बाजूला ठेव, मी ना नेहमी माझा आतला आवाज ऐकते आणि माझा आतला आवाज असं सांगते की जानकी असं काहीही करणार नाही. हे ऐकून ऐश्वर्या पुढे म्हणते, वा, मला वाटलं होतं सौमित्र भाऊजीच फक्त जानकीची वकिली करताय, इथे तर सगळेजण जानकीची वकिली करतायत. इतकं होऊन सुद्धा तीच खरी असणार आहे तर कोर्टात काही निकाल लागो, वाईट शेवटी मीच ठरणार आहे, असं म्हणते आणि ऐश्वर्या तिथून जायला निघते. तोच सुमित्रा आई म्हणतात, ऐश्वर्या थांब, मी तुझ्यावर रागवले नाहीये, पण हे बघ, आता जानकीची तब्येत बरी नाहीये, त्यामुळे आता ही भांडणं नकोत. माझ्या मनात तर सारखे विचार येत आहेत की तिकडं काय चाललं असेल. सौमित्र ऋषिकेश अजून घरी आलेले नाहीयेत. मला तर काळजीच वाटायला लागली आहे. मागच्या वेळी जेव्हा जानकीला पोलीस घेऊन गेले तेव्हा ओवी, आणि तेवढ्यामध्येच ओवी आजी म्हणत येते. ओवी सुमित्रा आईला विचारते, आजी आई कुठे आहे? सांग ना आजी, माझी आई कुठे आहे? ओवी नानाला पण म्हणते, नाना आजोबा तुम्ही तरी सांगा ना माझी आई कुठे आहे? नाना म्हणतात, बाळा काळजी करू नको हा, येईल आई, लवकर येईल. आणि इकडे हॉस्पिटलमध्ये जानकीवर ट्रीटमेंट चालू असते आणि हे तिघंजण दरवाजातून पाहत असतात. जानकीवर ट्रीटमेंट होत असते आणि डोळ्यामध्ये त्यांच्या तिघाच्याही पाणी असतं. डॉक्टर बाहेर येतात आणि ऋषिकेश डॉक्टरला विचारतो, जानकी कशी आहे? आणि डॉक्टर सांगतात, मिसेस जानकी यांना जबरदस्त धक्का बसलेला आहे. कुठल्याही मेडिसिनला त्या प्रतिसाद देत नाहीयेत. त्यांची अवस्था अशीच राहिली ना तर त्यांची तब्येत क्रिटिकल होऊ शकते. अवंतिका डॉक्टरसमोर हात जोडते आणि म्हणते, डॉक्टर साहेब काही करा पण आमच्या वहिनीला वाचवा. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो आमचे प्रयत्न सुरू आहेत. डॉक्टर तिथून निघून जातात आणि अवंतिका सौमित्राला म्हणते, हे सगळं काय होऊन बसलंय सौमी? आणि ऋषिकेशला म्हणते, तुम्हाला माहिती होतं ना त्या व्हिडिओमध्ये काय आहे, मग तुम्ही कशाला तो व्हिडिओ घेऊन आलात? सौमित्र म्हणतो, अगावी काय बोलतेस हे, आणि दादा तिथे एकटा नव्हता, पोलीस होते त्याच्याबरोबर, कसं काय लपवणार होता तो व्हिडिओ? I know, त्या व्हिडिओमुळे बरंच काही झालंय. ही केस आपल्या विरोधात गेली आहे. 15 दिवसामध्ये आपल्याला हे पण प्रूव्ह करायचं आहे की त्या व्हिडिओमध्ये जी होती ती जानकी वहिनी नव्हती. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, अरे सौमित्र काय बोलतोयस तू? तू ऐकलंस ना डॉक्टर काय म्हणाले? जानकी रिस्पॉन्ड करत नाहीये आणि जानकी एवढ्या सहजासहजी गिव्हअप करणाऱ्यातली नाहीये. आजवर तिनेच आपल्या सगळ्यांना सावरलंय ना, आज ती रिस्पॉन्ड करत नाहीये. सौमित्र ऋषिकेश जवळ जातो आणि म्हणतो, दादा ऐक, तू बस इथे बस. आणि सौमित्र ऋषिकेशला तिथे बसवतो आणि म्हणतो, काय नाही होणार दादा, काय नाही होणार वहिनीला. सौमित्र ऋषिकेश जवळ उठतो आणि तेथे ऋषिकेशला जानकीचा भास होतो आणि जानकी म्हणते, ऋषिकेश रणदिवे कधीपासून हार मानायला लागले? नाही ऋषिकेश, मी तुम्हाला असं खचलेलं नाही बघू शकत. या खांद्यावर अख्ख्या घराचा भार आहे ऋषिकेश. आई, नाना, तुमची भावंड यांच्या अपेक्षेचं ओझं आहे तुमच्या खांद्यावर. ओवीच्या भविष्याची जबाबदारी आहे या खांद्यावर. आणि जानकी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि म्हणते, तुमच्या याच खांद्यावर तुमची जानकी डोकं ठेवून निश्चिंत राहते. हे खांदे असे झुकलेले मी नाही पाहू शकत. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्हाला असं खचलेलं मी नाही पाहू शकत. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, खूप एकटं वाटतंय ग जानकी. जानकी ऋषिकेशच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, एकटं कोणीच नसतं. जेव्हा सगळे मार्ग बंद होतात ना, तेव्हा परमेश्वर असतो. आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी परमेश्वर असतो. तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणते ते? सौमित्र ऋषिकेशच्या खांद्यावर हात ठेवतो आणि दादा म्हणतो. ऋषिकेश दचकून मागे पाहतो तर त्याला जानकी दिसत नाही. ऋषिकेश डोळे पुसतो आणि सौमित्राला म्हणतो, तू आणि अवंतिका इथे थांब, मी आलोच. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये ऐश्वर्या फोनवर कोणाशी तरी बोलत असते. हो, काम झालं. अरे त्या जानकीची चिंता कशाला करायची आहे? तसंही ती आता हॉस्पिटलमध्ये आहे. आणि मागून सारंग येतो. आणि या सगळ्यातून तिची काही लवकर सुटका होणार नाही. म्हणून मी म्हणते की प्रॉपर्टीची आपण लवकरात लवकर डील करून घेऊया. ऐश्वर्या म्हणते, प्रॉपर्टीचे पेपर्स फक्त माझ्याच नावावर आहेत. सारंग मागून सगळं ऐकत असतो आणि म्हणतो, या ऐश्वर्या नक्की काय करतायत? आणि ऐश्वर्या फोनवर कोणाशी तरी बोलत असते, त्या काय बोलतेय ते आपल्याला काही ऐकवत नाहीत. ह्या ऐश्वर्या नक्की काय करतायत? मला कशा कशाच्या बाबतीत अंधारात ठेवताय, असं सारंग स्वतःशीच बोलत असतो. आता हे पेपरचं काय आहे? नाही नाही, मला ह्यात लक्ष घातलंच पाहिजे. ह्या मला पण फसवतायत का? ऐश्वर्या ओके बाय असं म्हणते आणि फोन ठेवते. आणि इकडं सारंग त्याच्या रूममध्ये येऊन कपाट उघडतो आणि ते प्रॉपर्टीचे पेपर काढून पाहतो. ते पेपर पाहून सारंगच्या पायाखालची जमीनच हादरते आणि म्हणतो, हे काय वाचतोय मी? सगळी प्रॉपर्टी ऐश्वर्याच्या नावावर आहे, माझ्या नावावर काहीच नाहीये. म्हणजे इतके दिवस ती मला मूर्ख बनवत होती आणि मूर्ख बनलो मी, असं म्हणतो आणि हातपाय गाळून पलंगावर बसतो. त्याला आठवतं ऐश्वर्या बोललेले. ती म्हणते की ऋषिकेश दादा जेव्हा प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करतील तेव्हा ते पेपर वेगळे असतील. त्या प्रॉपर्टीची वाटणीच झालेली नसेल. ही सगळी प्रॉपर्टी एकाच मुलाच्या वाट्याला येईल. आणि सारंग विचारतो, कोणत्या मुलाच्या? आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग पुरुषोत्तम रणदिवे. ऐश्वर्या बाहेरून येते, दरवाजा उघडाच असतो. आल्या आल्या तिला दिसतं की सारंगच्या हातामध्ये प्रॉपर्टीची फाईल असते आणि तिला पाहून तो धक्का बसतो आणि म्हणते, सारंग? सारंग उठून उभा राहतो आणि म्हणतो, एवढा मोठा विश्वासघात ऐश्वर्या? तुम्ही म्हणाला होतात की ही प्रॉपर्टी आपल्या दोघांच्या नावावर आहे म्हणून. सारंगला खूप राग आलेला असतो आणि तो रागात म्हणतो, ही सगळी प्रॉपर्टी फक्त तुमच्या नावावर आहे ऐश्वर्या, फक्त तुमच्या नावावर, असं म्हणतो आणि ती फाईल फेकून देतो. आणि इकडे ऋषिकेश कुत्रा मागं लागल्यासारखा पळत मंदिरामध्ये येतो. ऋषिकेश देवी आई पुढे हात जोडतो आणि म्हणतो, देवी आई, आजवर जानकीने प्रत्येकासाठी तुझ्यासमोर माथा टेकला. मोठ्या श्रद्धेने ती तुला शरण आली, तुझ्यावर विश्वास ठेवला, मनेभावे तुझी पूजा केली. असं म्हणतात की तुझी पूजा केल्याचं पुण्य सगळ्यांना लाभतं. मग माझ्या जानकीवरच असं संकट का आलंय? का अडकली ती या सगळ्यात?
ऋषिकेश रडवेला होतो आणि म्हणतो, देवी आई, हात जोडतो मी तुझ्यासमोर. माझ्या जानकीला या संकटातून बाहेर काढ. या संकटातून वाचव तिला देवी आई. काहीतरी चमत्कार कर देवी आई, काहीतरी चमत्कार कर ग. असं म्हणून ऋषिकेश जोरजोराने घंटा वाजवतो आणि इकडे जानकीवर ट्रीटमेंट सुरू असते. सारंग ऐश्वर्याला चढत्या आवाजात म्हणतो, एवढी सगळी प्रॉपर्टी ही फक्त तुम्ही स्वतःच्या नावावर केली, एवढा मोठा विश्वासघात. ऐश्वर्या म्हणते, सारंग काम डाऊन, जरा शांत व्हा. आणि सारंग म्हणतो, मला हात नका लावू. ऐश्वर्या म्हणते, सारंग ऐका तर खरं. आणि ती दरवाजाकडे पाहते आणि दरवाजा लावून घेते. ऐश्वर्या दरवाजा लावून सारंगजवळ जाते आणि त्याला हात लावते. सारंग जोराचा झटका देतो आणि तिचा हात झिडकारून टाकतो आणि म्हणतो, मला हात लावायचा नाही. खूप मोठी चूक केली ऐश्वर्या तुम्ही, तुमच्यावरचा विश्वास उडाला माझा. तुम्ही म्हणाला होतात की हे सगळं आपण आपल्या दोघांसाठी करतायत म्हणून. तुमच्या प्रेमापोटी मी तुमच्यावर विश्वास ठेवला ऐश्वर्या. तुम्ही सांगाल तसं केलं, तुमच्या मागे उभा राहिलो. माझ्या घरच्यांना फसवलं, खोटं बोललो. माझाच माझ्यावर विश्वास बसत नाहीये, इतकं मी बदलवलंय स्वतःला तुमच्यासाठी. कारण तुम्ही मला म्हणाला होतात तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून. म्हणाला होतात की नाही? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग. आणि सारंग पुढे म्हणतो, आणि हे सगळं तुम्ही म्हणाला होतात आपल्या दोघांसाठी करतायत, म्हणाला होतात की नाहीत? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग. आणि सारंग म्हणतो, हो ना, मग या प्रॉपर्टीच्या पेपरवर तुमच्या एकटीचंच नाव कसं काय आहे ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, आपण आता प्रॉपर्टीचे पेपर बदलूयात ना. आणि त्यावर सारंग म्हणतो, नाही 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 नाही, आता त्याची काही गरज नाही आहे. मी आतापर्यंत फसलोय पण आता नाही फसणार. सारंग पुढे म्हणतो, आता नाही ऐश्वर्या, आता हे पेपर घेऊन मी आणि माझ्या घरच्यांना खरं सांगणार. त्यांना सांगणार की मला फसवून त्यांनी हे पेपर तुमच्या नावावर करून घेतलेत आणि ही प्रॉपर्टी त्या विकाय चालल्यात. ऐश्वर्या म्हणते, असा वेडेपणा करू नका, आपली टीम आहे ना सारंग. आणि सारंग म्हणतो, टीम? सारंग रडत रडत म्हणतो, आपली टीम कधीच नव्हती ऐश्वर्या. आपली टीम आहे हे फक्त मलाच वाटत होतं, तुम्हाला ते कधीच वाटत नव्हतं. मला तुमच्याकडून खूप अपेक्षा होती ऐश्वर्या, आता ती तुम्ही मोडली आहे. आता माझे डोळे उघडलेत, मी तुमच्या बोलण्याला फसणार नाही ऐश्वर्या. सारंग ती फाईल बांधत म्हणतो, मी खाली जाऊन सगळ्यांना खरं खरं सांगतो. ऐश्वर्या आता घाबरलेली असते आणि ती म्हणते, बरं ठीक आहे जा. एवढंच नाही, घरच्यांनाच नाही तर पोलिसांना पण सांगा. पोलीस मला घेऊन जातील आणि माझ्यासोबत तुरुंगात एक निष्पाप जीव वेदना सहन करेल. तोच सारंग दरवाजा काढून तिथल्या तिथंच थांबतो. म्हणजे ऐश्वर्याचा हा डावही सक्सेस होतो. सारंग परत येतो आणि म्हणतो, काय म्हणालात तुम्ही ऐश्वर्या? त्यावर ऐश्वर्या म्हणते, काही नाही, तुम्ही जा. आणि सारंग म्हणतो, जा कसं, मी ऐकलंय, तुम्ही काय म्हणालात? सारंग म्हणतो, निष्पाप जीव वगैरे असं मी ऐकलंय, म्हणजे काय? आणि ऐश्वर्या म्हणते, निष्पाप जीव म्हणजे बाई जेव्हा दोन जीवाची असते त्याचा अर्थ काय होतो? ऐश्वर्या रडत रडत म्हणते, तेव्हा तिला काय म्हणतात? आणि सारंग म्हणतो, आई. ऐश्वर्या म्हणते, हो, मी आई होणार आहे. ऐश्वर्या पोटावर हात ठेवते आणि म्हणते, I am pregnant. ऐश्वर्याच्या एका खोट्याने सारंगचा सगळा राग विसरून जातो आणि तो लगेच हसायला लागतो आणि म्हणतो, ऐश्वर्या म्हणजे तुम्ही आई होणार, मी बाबा होणार. सारंग रडत रडत म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही खरं खरं सांगा, यावेळेला तुम्ही खोटं नाही बोलत आहात माझ्याबरोबर. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग, माझ्यावर इतका अविश्वास नका दाखवू.
आणि सारंग म्हणतो, हे कधी? ऐश्वर्या म्हणते, आपण नाही का त्या दिवशी वाईन घेत होतो, सेलिब्रेशन करत होतो त्या रात्री. आणि सारंग लाजून खाली मान घालतो. आणि ऐश्वर्या म्हणते, परवा ना मला मळमळल्यासारखं होत होतं, तर मला काल त्याचा अर्थ कळला. ऐश्वर्या तिकडं तोंड करते आणि सुटकेचा श्वास घेते. म्हणजे तिला असं वाटतं की बरं झालं, माझ्या खोट्या बोलण्यावर ह्याचा विश्वास बसला, आता हा काही इश्यू करणार नाही. आणि ती पुढे सारंगला म्हणते, मी हे तुम्हाला कालच सांगणार होते, पण आपल्या घरामध्ये ते कोर्ट हे ते सुरू होतं म्हणून. तुम्हाला माहिती आहे का, मी प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये सुद्धा माझं नाव टाकणारच नव्हते. आणि सारंग विचारतो, मग? मी फक्त तुमचं नाव टाकणार होते, पण मला खूप भीती वाटली हो. ऐश्वर्या त्याच्या गालावर हात ठेवते आणि म्हणते, मला असं वाटतं तुम्ही एक तर किती भोळे आहात. जानकीने गोड गोड बोलून तुमच्याकडून पेपरवर सह्या करून घेतल्या आणि आपलं नुकसान झालं तर मग आपल्या बाळाचं भविष्य, म्हणून मी. आणि त्यावर सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, आपला केवढा विचार करता हो तुम्ही, तेव्हाच मला का नाही सांगितलं, का लपवलं? ऐश्वर्या म्हणते, तिथेच तर चूक झाली ना माझी, मी तुम्हाला सगळं सांगायला हवं होतं. ऐश्वर्या म्हणते, पण मी ना आपल्या होणाऱ्या बाळाची शपथ घेऊन सांगते, इथून पुढे मी तुमच्याशी कधीच खोटं बोलणार नाही, कधीच काही लपवणार नाही. ऐश्वर्या रडते आणि म्हणते, हात जोडून त्याला म्हणते, प्लीज मला माफ करा सारंग. सारंग ऐश्वर्याचे हात धरतो आणि म्हणतो, अहो असं रडू नका तुम्ही, मी तुम्हाला माफ करणार ना, असं काय करताय तुम्ही? आणि तो म्हणतो, केवढी मोठी बातमी दिली आहे तुम्ही मला, गुड न्यूज दिली आहे, गुड न्यूज. सारंग खुश होतो आणि म्हणतो, ऐश्वर्या मी बाबा होणार आहे, मी काय करू आणि काय नको असं झालंय हो. सारंग हाताचा पाळणा करून दाखवतो आणि म्हणतो, म्हणजे गुंडू येणार ना आपला? आणि ऐश्वर्या हसत हसत हो हो म्हणते. सारंग म्हणतो, आपला गुंडू असा दुडूदुडू धावत येईल आणि जिकडे तिकडे पावडरचा सुगंध येणार आणि ऐश्वर्या तो ना सगळ्यांचे कपडे ओले करणार. सारंग ऐश्वर्याला घेऊन गोल गोल फिरत असतो आणि ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग हळूहळू. आणि तो म्हणतो, काय झालं? ऐश्वर्या पोटाला हात लावते आणि म्हणतो, सॉरी सॉरी गुंडू सॉरी हा. सारंग जोराने म्हणतो, मी बाबा होणार, तू आई होणार. आणि तेवढ्यामध्ये सुमित्रा आई दरवाजात येते आणि म्हणते, काय? हे ऐकून सुमित्रा आईला पण आनंद होतो, पण ऐश्वर्याला टेन्शन येते. सुमित्रा आईमध्ये येते आणि म्हणते, सारंग अरे काय सांगतोयस, तू बाबा होणार? आणि ऐश्वर्या म्हणते, काय ऐश्वर्या, तू आई होणार? ऐश्वर्याच्या गालावरून हात फिरवते आणि ऐश्वर्या मान हलवते. आई म्हणते, खरंच केवढी आनंदाची बातमी दिलीत रे. आणि इकडे ऋषिकेश मंदिरामध्ये घंटा वाजवतच असतो. घंटा वाजून वाजून त्याच्या हातातून रक्त येत असतं. सगळेजण पाहतात आणि म्हणतात, त्याच्या हातातून रक्त येते तरी हा घंटा वाजवतच चाललाय. आणि इकडे हॉस्पिटलमध्ये जानकीचे बोटं हलतात आणि ती हळूहळू डोळे उघडते. नर्स जानकीला पाहते की जानकी शुद्धीवर येत आहे आणि ती बाहेर जाऊन सौमित्र अवंतिकाला सांगते की तुमच्या पेशंटला शुद्ध आली आहे. आणि सौमित्र तिला thank you म्हणतो. अवंतिका म्हणते, दादा कुठे आहेत? सौमित्र म्हणतो, हो मी कळवतो दादाला, तू वहिनीजवळ थांब. ऋषिकेश मंदिरामध्ये घंटा वाजवतच असतो, तोच त्याचा फोन वाजतो आणि त्याचं लक्ष विचलित होतं. तो फोन घेतो. ऋषिकेशचा हात रक्ताबंबाळ झालेला असतो आणि तो फोनवर सौमित्रचं नाव वाचतो आणि म्हणतो, सौमित्र. ऋषिकेश घाबरतच फोन घेतो आणि म्हणतो, सौमित्र, जानकी ठीक आहे ना? आणि सौमित्र सांगतो, दादा वहिनीला शुद्ध आली आहे, तू लवकर ये. आणि ऋषिकेश खूप खुश होतो.
जानकीला शुद्ध? मी आलोच आलोच असं म्हणतो. ऋषिकेश देवी आईला हात जोडतो आणि म्हणतो, देवी आई, जानकीला शुद्ध आली आहे. आणि तिथले गुरुजी ऋषिकेशकडे पाहतात. ऋषिकेश देवी आईला म्हणतो, माझं गाराणं ऐकलंस देवी आई, तू माझं गाराणं ऐकलंस. गुरुजी म्हणतात, तुम्ही एवढ्या भक्तिभावाने देवीला साद घातलीत आणि ती ऐकणार नाही असं कसं होईल? देवी आई कधीही आपल्या भक्ताला एकटं सोडत नाही. तिने तुमची हाक ऐकली आणि जानकी नक्की बरी होईल आणि आता सगळं ठीक होईल. ऋषिकेश खुश होतो. देवी आईला नमस्कार करतो आणि आशीर्वाद बंगल्यामध्ये आई देवाजवळ बसलेली असते. देवाला हात जोडून सुमित्रा आई म्हणते, देवा, तुझ्या कृपेने या घरात सुखेची पावलं उमटणार आहेत. तू असाच कायम पाठीशी राहा रे बाबा, असं म्हणत देवाला हात जोडते. तोच नानाचा आवाज येतो, सुमित्रा. नाना सुमित्रा सुमित्रा करत हॉलमध्ये येतात. आई तिथून साखर घेते आणि म्हणते, अहो काय झालं, कशाला हाका मारताय हो, थांबा जरा आणि आधी हात पुढे करा. नाना म्हणतात, काय झालं? आणि आई म्हणते, तोंड गोड करा. नाना म्हणतात, अगं साखर कसली वाटतेस तू? नाना पुढे म्हणतात, आपली एक सून तिथे मरणाच्या दारात आहे आणि तू साखर कसली वाटतेस? त्यावर आई म्हणते, सांगते. आई म्हणते, आपली दुसरी सून ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे. आणि त्यावर नानांना धक्का बसतो आणि म्हणतात, काय? तिथे सारंग आणि ऐश्वर्या येतात आणि सारंग म्हणतो, हो नाना. आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या सावकाश या हां. सारंग मोठ्या उत्साहात सांगतो, अहो नाना, ऐश्वर्या आई होणार आहे आणि मी बाबा होणार आहे. ऐश्वर्या पदर घेते आणि म्हणते, सारंग आपण आईच्या आणि नानाच्या पाया पडूया. आणि सारंग म्हणतो, हो हो. सुमित्रा आई म्हणते, अगं थांब थांब, आता तू वाकायचं नाही हां. आणि सारंग म्हणतो, अरे हो बरोबर आहे आईचं. सारंग पुढे म्हणतो, आई यांच्या वतीने मीच करतो हां. सारंग आईच्या पाया पडतो आणि म्हणतो, हा माझा आणि हा त्यांचा. दोन वेळेस पाया पडतो आणि नानाला पण म्हणतो, नाना हा माझा आणि हा त्यांचा. सारंग हसत म्हणतो, आशीर्वाद द्या नाना. आणि नानांना खूप राग आलेला असतो. नाना आईकडे पाहतात आणि म्हणतात, सुमित्रा तुझ्या डोळ्यात पाणी? आणि आई म्हणते, अहो देवाची किमया बघा ना, देव दुःख देतो आणि पाठोपाठ सुखही घेऊन येतो. आई पुढे म्हणते, मला मान्य आहे जानकी हॉस्पिटलमध्ये आहे, पण माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. देव जानकीला लवकरात लवकर बरी करेल. त्यावर सारंग म्हणतो, नक्की बरी होणार आहे. एवढी आनंदाची बातमी आली आहे, आमच्या बाळाचा पायगुण नक्कीच चांगला असेल. सुमित्रा आई म्हणते, नक्कीच चांगला असेल रे, पण आता बाळाच्या आईने काळजी घेतली पाहिजे. आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आता उगीच धावपळ करायची नाही हां, आम्ही सगळे तुझी काळजी घेऊच, पण तू आता स्वतःलाही जपायला पाहिजे. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो आई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी माझी अगदी व्यवस्थित काळजी घेईल. मी ना आज एका माझ्या मैत्रिणीला भेटणार आहे, ती ना गर्भसंस्काराचं शिबिर घेते, मी तिथेच जाणार आहे. सुमित्रा आई म्हणते, अगं बाई हो का, छान छान, मी पण येत जाईन तुझ्याबरोबर. आणि ऐश्वर्या म्हणते, नाही नको, कशाला? ऐश्वर्या म्हणते, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आज नको, नंतर कधीतरी या. शिबिर झालं ना मी तिथूनच माझ्या मॉमला भेटायला जाईल कदाचित, त्याच्यामुळे नको. सुमित्रा आई म्हणते, तू कावेरी ताईला सांग ना ही आनंदाची बातमी, पण चोरवटी होईपर्यंत कोणाला सांगू नका असं सांग. ऐश्वर्या म्हणते, हो सांगते. आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऋषिकेश दादाला आणि सौमित्र दादाला पण ही गोड बातमी देतो असं म्हणतो आणि खिशातून मोबाईल काढतो. ऐश्वर्या थोडी घाबरते आणि म्हणते, सारंग आता नको, आता काय परिस्थिती वेगळी आहे ना, सगळे हॉस्पिटलमध्ये आहेत, ते सगळे काळजीत आहेत, आपण घरी आल्यावर सांगूया त्यांना.
ऐश्वर्या अडकत अडकत म्हणते, आई ते शिबिराला जायचंय ना, तर मी जाऊन तयार होते हां. ऐश्वर्या आई नानाला म्हणते, येते मी हां. आणि सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या जिन्यावरनं सावकाश जा हां. आणि ऐश्वर्या म्हणते हो. आई सारंगला म्हणते, अरे घे तोंड गोड कर. आणि त्यावर सारंग म्हणतो, आई एवढ्याने काय होणार आहे, मला तर हे सगळंच खावंसं वाटतंय. आई मनातल्या मनात म्हणते, देवा जशी ही आनंदाची बातमी दिलीस तसं जानकीला लवकरात लवकर बरं कर रे बाबा. इकडे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेश जानकीचा हात हातात घेऊन बसलेला असतो आणि म्हणतो, जानकी आता ठीक आहेस ना तू, बरं वाटतंय ना? जानकी तोंडाचा ऑक्सिजन काढते आणि म्हणते, आईला मारलं त्यांनी, आईला ढकलून दिलं, माझ्या आईला पाण्यात ढकलून दिलं, माझा बदला घेण्यासाठी माझ्या आईचा बळी दिला, मी सोडणार नाही त्या ऐश्वर्याला, असं म्हणते आणि बेडवरून उठण्याचा प्रयत्न करते. अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही शांत व्हा. आणि सौमित्र म्हणतो, हवं तर आपण सगळे मिळून तिला दाखवून देऊ, पण आता तू शांत हो. ऋषिकेश जानकीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो, हे बघ जानकी, बरोबर बोलतोय तो, तू आता आराम कर आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू एकटी नाहीयेस, आम्ही आहोत तुझ्यासोबत, तुझ्या आईला शोधू आपण, काही झालेलं नाहीये त्यांना. ऋषिकेश म्हणतो, शांत हो प्लीज. अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही शांत व्हा, आपल्याकडे 15 दिवस आहेत, आपल्याला जे सिद्ध करायचं ना ते आपण बरोबर सिद्ध करू, त्याआधी तुम्ही बऱ्या व्हा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ऐश्वर्याचा पिछा करत करत सारंग मागे असतो आणि म्हणतो, गर्भसंस्काराला जाते म्हणाल्यात आणि इथं आल्यात.
थांब थांब.
ऐश्वर्या तिच्या मैत्रिणीसोबत पार्टी करत असते आणि त्या मैत्रिणीला हसून म्हणते, मी त्या बिंडोक सारंगला सांगितलं I am pregnant आणि त्याने विश्वासही ठेवला. सारंग वेटरचे कपडे घालून असतो आणि तो सगळं ऐकतो.
थांब थांब.
तो पळतच तसा दवाखान्यामध्ये जातो आणि स्वतःच्याच चपलाने स्वतःचं तोंड फोडून घेत असतो. जानकी उठते आणि म्हणते, भाऊजी काय करताय तुम्ही हे? आणि सारंग म्हणतो, मला मारून घेऊ दे वहिनी, त्या ऐश्वर्याच्या नादी लागून मी आपलं घर तोडलं ग. आणि जानकी म्हणते, जे तुटलंय ते जोडायचं आणि त्या ऐश्वर्याबरोबर ह्या 15 दिवसात तिच्यासारखंच वागायचं.
ये बस.
आणि सारंग म्हणतो, म्हणजे? आणि जानकी म्हणते, आता डावपेच नाही, युद्ध होणार. आणि ते तिघंजण हातावर हात देतात. मैत्रिणींनो, आपण उद्याच्या भागामध्ये नवीन काय होणार आहे ते पाहू. ऐश्वर्या त्याला अजून झोलमध्ये घेते का, की त्याचा खरंच त्याच्यावर विश्वास बसतो, की खरंच ही घरच्यांची साथ देतो, हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळणार आहे.
आणि अशीच नवीन नवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बी प्रेस नक्कीच करा, कारण की जेव्हाही आम्ही नवीन नवीन एपिसोड टाकतात तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळावे. भेटूया उद्याच्या भागात. Bye, take care.